चटपटीत खायचं आहे, चला तर मग बनवूया पनीर ठेचा. तर त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे थोडंसं आलं, लसूण, हिरवी मिरची आणि इथे पनीर घेतलेलं आहे आणि बारीक कटिंग करून दोन ते तीन कांदे घेतलेले आहे, दोन टमाटे घेतलेले आहे. तर आपण हे ना हे जे आहे ना मिरची, लसूण आणि आलं याची पेस्ट तयार करणार आहे. तोपर्यंत मी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. तोपर्यंत मी आहे ना हे कांदा आहे ना परतायला टाकून देणार आहे. चला तर आपण कांदा परतायला टाकूया. इथे मी कांदा परतायला टाकलेला आहे आणि इथे एकीकडे ना तोपर्यंत हिरवी मिरची वगैरे त्याचं आहे ना छानपैकी मिक्सरमधून आपण गरगरीत काढून घेतलेलं आहे आणि एकीकडे माझं पनीर किसण्याचं काम चालू आहे. तर चला तर आपण कांदा परतेपर्यंत पनीर पण किसून घेऊया. इथे पाहू शकता खूप सुंदर असा कांदा परतला आहे. तर त्याच्यात आपण आहे ना आता टमाटर सोडणार आहोत, ते छान परतून परतून घेणार आहोत. टमाटर कांदा आहे ना एकदम पिवळं अशी प्युरी झाली पाहिजे ना इथपर्यंत छान परतून परतून घ्यायचं आहे. थोड्या वेळ वाटलंच तर झाकण ठेवायचं आहे दोन ते तीन मिनटं, म्हणजे कांदा आणि टमाटर लवकर मेल्ट होतो. इथे पहा मंडळी किती सुंदर असं परतत आहे. तर अजून लवकर परतण्यासाठी ना मी इथे ना थोडंसं आहे ना हिंग टाकते. हिंगानंतर थोडेसे आहे ना हळद पावडर टाकते आणि इथे चवीनुसार मीठ टाकते आणि छानपैकी परत परतून परतून घ्यायचं आहे. अजून पा दोन ते तीन मिनटं अजून छानपैकी परतून घ्यायचं आहे. मीठ आणि हळद टाकल्याने ना लवकर कांदा आणि टमाटर लवकर परतला जातो. छानपैकी परतून घेऊया आपण. हे पहा इथे छान परतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये हे जे हिरवी मिरचीचं आपण वाटण केलेलं आहे ना ते सोडणार आहोत आणि परत एखादा मिनटं छान परतून घेणार आहोत. आणि इकडे मी आहे ना पनीर सर्व किसून ठेवलेलं आहे. चला तर एक मिनटं परतल्यानंतर आपण पनीर त्याच्यात ॲड करणार आहोत. हे पहा इथे मी पनीर त्याच्यात टाकलेलं आहे आणि आता छानपैकी परतून घ्यायचं आहे. एक मिनटं छानपैकी परतून घेऊया आपण. कसं याच्यात पाण्याचा अजिबात वापर नाही केलेला मी, त्याच्यामुळे ना आपण बाहेर कुठं पिकनिकला किंवा कुठं फिरायला वगैरे जायचं असेल ना तर संध्याकाळचं टिफिन वगैरे घ्यायचं आहे आपल्याला किंवा दुसऱ्या दिवशी पण लागणार आहे, त्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे. एक दिवस सहज टिकते, दुसऱ्या दिवशी पण छानपैकी राहते हे.
आपण याच्यावर आहे ना एक मिनटं झाकण ठेवणार आहोत आणि छानपैकी तेल सुटेपर्यंत वाफवून घेणार आहोत. हे पहा मैत्रिणींनो, सुंदर असा आपला पनीर ठेचा तयार झालेला आहे. तुम्ही या पद्धतीने झटपट चविष्ट स्वादिष्ट पटकन बनणारा करून बघा आणि बघत काय बसला मैत्रिणींनो, चला तर लवकर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बाय.